नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर शेतजमिनीची जी काही वाटणी आहे ती कशी करायची, त्यामध्ये नियम अटी काय आहेत हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर लक्षात घ्या की देशामध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढत असताना राहण्याच्या जागेचा जो काही प्रश्न आहे तो गंभीर झाला आहे. यामुळे जमिनीवरून होणारे जे काही वाद देखील दिवसेंदिवस वाढत आहेत. महाराष्ट्रातही अनेक प्रकरणं जी आहेत ती थेट न्यायालयात पोहोचलेली आहेत आणि आजही अनेक जमिनीच्या वादांवरून असं की सुनावणी सुरू आहे. विशेषतः वडिलोपार्जित जमिनीच्या वाटी वाटणीवरून कुटुंबामध्ये मतभेद निर्माण होताना दिसत आहेत. त्याचबरोबर त्यामुळं शेतीच्या जमिनीची जी काही वाटणी करताना कायदेशीर प्रक्रियेचे जे काही काटेकोर पालन करणं या ठिकाणी आवश्यक असतं. तर लक्षात घ्या की शेत जमिनीची जी काही वाटणी करताना काय लक्षात घ्यावे, तर वडिलोपार्जित जमिनीची जी काही वाटणी करताना भाऊ, बहीण, आई अशा सर्व कायदेशीर वारसांमध्ये मालमत्ता विभागली जाते. मात्र वडील जिवंत असताना त्यांची इच्छा नसल्यास वाटणी होणार नाही. तर वडील मृत्यूपूर्वी जर ती जमीन स्वतःच्या कमाईची असेल तर त्यांनी मृत्यूपत्र तयार करून जमीन कोणालाही देण्याचा जो काही अधिकार आहे तो राखून ठेवला असतो. मात्र जमीन वडिलोपार्जित असेल तर ती वाटण्यासाठी जसं की कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागते. तर कधीकधी न्यायालयाने केलेल्या ज्या काही वाटणी वाटणीवर हरकत घेऊन पुनर्विचार याचिका सुद्धा या ठिकाणी दाखल करता येते. या याचिकेमध्ये जसं की जमिनीचे वाटप रद्द करण्यासाठी योग्य कायदेशीर मुद्दे आणि पुरावे सादर करावे लागतात. जर जमिनीचे वाटप कसे केले जाते, तर लक्षात घ्या की जर जमीन मालकाचा मृत्यू झाला असेल आणि मृत्यूपत्र उपलब्ध नसेल तर ती जमीन किंवा ती मालमत्ता सर्व कायदेशीर वारसांमध्ये या ठिकाणी वाटली जाते. यात मुख्यतः असं की मृत्यू मृत्यू व्यक्तीची जी काही पत्नी आणि मुले यांचा समावेश असतो. प्रथम जसं की वारस नोंदणीसाठी तलाट्याकडे अर्ज करावा लागतो. जर सर्व वारसांनी संयुक्त मालकी मान्य केली तर सातबाऱ्यावर सर्वांची नावे एकत्र नोंदवली जातात. मात्र प्रत्येकाला स्वतंत्र मालकी हवी असल्यास त्यामध्ये खातेफोड जे काही करण्यासाठी या ठिकाणी प्रक्रिया अवलंबवली लागते किंवा अवलंबवली जाते. यासाठी सर्व वारसांची जी काही संमती या ठिकाणी आवश्यक असते. संमती नसेल तर न्यायालयात दावा दाखल करून न्यायालयीन आदेश या ठिकाणी घेणे भाग पडते. तर शेतीच्या जमिनीच्या वाटणीसाठी कोणते कोणाकडे जे काही अर्ज करावा, लक्षात घ्या की वारसदार, तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांच्याकडे वाटणीसाठी या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. तर लक्षात घ्या की अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत. तर यामध्ये वारस असल्याचं जे काही प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार, वारस नोंदणीचा जो काही अर्ज या ठिकाणी लागणार, त्याचबरोबर मिळकत नोंदणीची जी काही कागदपत्रे या ठिकाणी लागणार, त्याचबरोबर अर्ज दाखल झाल्यानंतर संबंधित अधिकारी सर्व वारसांना या ठिकाणी नोटीस बजावतात आणि त्यांची बाजू जे ते ऐकून घेतात. त्याचबरोबर सादर कागदपत्रांची जसं की सा-, सादर कागदपत्रांची जी काही तपासणी केल्यानंतर न्यायालय किंवा महसूल अधिकारी जमिनीच्या वाटणीचा जो काही अंतिम निर्णय या ठिकाणी देतात. निर्णय झाल्यानंतर पुढील प्रक्रिया काय असते? तर लक्षात घ्या की आदेशानंतर स्थानिक तलाठी जसं की जमीन वाटणीचा जो काही तांत्रिक प्रस्ताव या ठिकाणी तयार करतात. यामध्ये जसं की वारसांची जी काही संख्या, उपलब्ध क्षेत्रफळ आणि प्रत्येकाला हक्काचा जो काही वाटा या ठिकाणी निश्चित केला जातो. तर प्रत्येक वारसाला स्वतःच्या शेतजमिनीपर्यंत रस्ता मिळेल याची दक्षता घेतली जाते. सर्व वारसांची जी काही संमती संमती या ठिकाणी घेतल्यानंतर महसूल विभाग अंतिम मंजुरी देतो. जर कुणाला तलाठ्याचा प्रस्ताव मान्य नसेल तर महसूल अधिकारी किंवा न्यायालय अंतिम निर्णय देऊ शकतात. तर एकंदरीत मित्रांनो, शेतजमिनीची वाटणी कशी करायची, त्याचबरोबर नियम अटी काय आहेत या संदर्भातली दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. त्याचबरोबर तुमचं या माहितीबद्दल काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. तर पुन्हा भेटू अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.